बत्तीस लाखांना फसवणाऱ्या युवकास पोलीस कोठडी, नोकरीचं आमिष दाखवून सात जणांना गंडा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील N T P C मध्ये नोकरीस लावतो असं सांगून सात तरुणांना बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे तीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. त्याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एम पी मर्ढेकर यांच्यासमोर उभं केले असता त्याला बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. सूरज रमेश चव्हाण, वयवर्ष पस्तीस, राहणार कित्तूर, चन्नम्मा नगर, सोलापूर असं पोलीस कोठडी सुनावण्यात आलेल्याचं नाव आहे. N T P C मध्ये मोठ्या पदावर नोकरी लावतो असं सांगून सुरेश चव्हाण यांना सात जणांकडून पैसे घेतले होते. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस मध्ये फिर्यादी अल्तमश सिराज अहमद हिरापुरे यांच्याकडून सहा लाख पाच हजार रुपये घेतले. अजहर मोहम्मद अजम शहापुरे यांच्याकडून सहा लाख रुपये, इम्रान दाऊद पिरजादे यांच्याकडून सहा लाख पंचावन्न हजार रुपये, शेख मकबूल दुधनशहा यांच्याकडून पाच लाख नव्वद हजार, राहुल उत्तम पाटील यांच्याकडून एक लाख सत्तर हजार रुपये, किशोर मुरलीधर लामतुरे यांच्याकडून तीन लाख दहा हजार रुपये, सुरज लक्ष्मण शिवशरण यांच्याकडून पाच लाख त्र्याहत्तर हजार रुपये असं एकूण बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे तीस रुपये घेतले होते. N T P C मध्ये नोकरी लावतो म्हणून बनावट लेटर हेडवर फॉर्म भरून घेतला, मात्र त्यानंतर तो सर्वांना टाळू लागला असं फिर्यादीमध्ये नमूद आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. मंगळवारी त्याला अटक करण्यात आली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश इंगळे करत आहेत. सरकारतर्फे ॲडव्होकेट वैशाली बनसोडे तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट अभिषेक गुंड काम पाहत आहेत.
दिनांक बावीस दोन वीसशे तेवीस रोजी M I D C police station येथे अल्तमश शिरा अहमद हिरापुरे यांनी फिर्याद दिली होती की त्यांना आरोपी नामे सूरज सुरेश चव्हाण याने N T P सीमध्ये नोकरीला लावतो असे म्हणून त्यांच्याकडून सहा लाख पन्नास हजार रुपये घेतले होते. तशाच प्रकारे सदर आरोपीने आणखी सात लोकांकडून पैसे घेतले होते. ते एकूण बत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढी रक्कम होती. सदरची रक्कम घेतल्यानंतर आरोपीने बनावट कागदपत्र फिर्यादींना दिली. फिर्यादी व इतर जे साक्षीदार आहेत ज्यांच्याकडून रक्कम घेतली त्यांना दिली आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की बाबा ह्या बोगस माणूस आहे आणि आपण हे आपली फसगत झालेली आहे. त्यानुसार त्यांनी M I D C police स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून सदर इसमाविरुद्ध M I D C police station गुन्हा रजिस्टर नंबर शहाण्णव अब्लिक वीसशे तेवीस, भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर सदरचा आरोपी हा हायकोर्टात त्याने बेल ॲप्लिकेशन दिले होते. हायकोर्टात बेल ॲप्लिकेशन दिल्यानंतर हायकोर्टाने तडजोड करून त्याला केवळ ज्यांची पैसे तू घेतलेले आहेत त्यांचे द्या असे त्याला गाईडलाईन्स दिल्या होत्या आणि त्याला एक ठराविक मुदत दिली होती. ती मुदत संपल्यानंतरही वारंवार कोर्टाकडनं त्यांनी मुदत वाढवून घेतली आणि कोर्टाच्याही लक्षात आलं की सदरचा इसम हा बोगस आहे, म्हणजे फसवणुकीचा याचा धंदा आहे, म्हणून हायकोर्टाने याचा बेल कॅन्सल केला. बेल कॅन्सल केल्यानंतर त्या तारखेपासून तो फरार होता. सदरचा आरोपी फरार असल्यानंतर आमच्या डी बी पथकाने सदरच्या आरोपीला दहा नऊ वीसशे चोवीस रोजी अक्कलकोट येथून एका लॉजवरून अटक केलेली आहे. सदर आरोपी विरुद्ध विजापूर नाका या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्केचाळीस ऑब्लिक वीसशे चोवीस भादवी कलम चारशे वीस चौतीस प्रमाणे देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. सदर इस्मालचा काही कुठे खात्याशी संबंध नसताना तो लोकांना बतावणी करतो की बाबा माझ्या ऑफिसमध्ये ओळख आहे, मी तुम्हाला नोकरी लावतो.